नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल विकास थोरात हडपसरमध्ये. कशात तुम्ही? बरे आहेत ना? आम्ही आलोय आहे इकडं आमच्या आमच्या इकडं काका काकूकडं आलो आहे. इथं आमची काकू बसली, इथं आई बसली. आ, इथं आहे स्वयंपाकाचा आज कार्यक्रम मस्तपैकी. आज अ, आमच्या भावाला पाहुणे बघा येणार आहेत, त्याच्यामुळे आम्ही सर्वजण इकडं आलोय.
आणि पुढच्या हप्त्यात लेकीला नको दाखवू.
इथं आई बसली, इथं आई, इथं इथं आमची काकू बसली, इथं आई बसली. हे आहे छोटी, ए थांबे, हाय कर मित्रांनो. हे आमची बारकी काकू आहे, हे आमची मोठी काकू आहे आणि आता हे आमची ही आमची व- दिदी आहे, ही ही बहीण आहे. आणि ती जे दिसतंय पोट ते आहे ना आमची भाऊज आहे बघा. हा, आणि हे आकी आमची इथं हे स्वयंपाक मंत्री इथं स्वयंपाक करतायत बघा. काय काय केलंय. आणि हे आर्चू हाय कर, हाय. बघा इथं स्वयंपाक केलाय भाजीचा, वांग बटाटा काय काय केलंय आकी?
पुढच्या हप्त्यात आरशूला पाहुणे येणार आहे. रस, बटाटा, वांगे, बटाट्याची भाजी, रस, भात
वांग बटाटा भाजी केली. उकळे आले ना मग तरी ते दिसत उकळे आल्यावर. रस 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 दाखव, रस रस फ्रीज मध्ये ठेवलाय.
ठेवला फ्रीज मध्ये,
भात भात
भात ठेवला खाली,
भात इकडं ठेवलाय. काय दाखवाय ठेवलं नाही तुम्ही इथं मला.
झाकून ठेवलंय, पाहुण्यांना केलंय.
बर. आणि इथं चपात्याचा इथं चपात्या करून ठेवल्या तिथं, म्हणजे लाट्या ठेवलाय. तर चला इथं पाणी आणलंय प्यायला.
अरे पण कोणीच नाही ना त्याच्यात.
कुठं बघा ही ही काय म्हणताय माहितीये का?
त्याच्यात.
हे येडं काय म्हणतंय, ह्याच्यामध्ये कोणच नाही तर कोणाला बोलतो. ह्याच्यामध्ये मित्र मैत्रीण आहेत ह्याच्यात.
होय.
हा हाय म्हण, हॅलो म्हण, बरं आहेत का म्हण.
हॅलो, बरं आहे का?
हा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
आमच्या चॅनल
सबस्क्राईब.
हा येत नाही हो, येत नाही, येत नाही, येत नाही.
देत नाही हो, येत.
हा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा का, हे आमची भाची.
हाय.
ही पण भाची आहे, सांग ना.
हाय, ही पण भाची म्हणले की हाय केलं की.
पुढच्या हप्त्यात पाहुणे येणार आमच्या भाचीला.
हा आज आज हे तसं आधी तिचं झालंय, आता आमच्या आरचूचं पण आहे. त्यावेळेस आम्ही खूप एन्जॉय करणार आहे. ठीक आहे. तर आम्ही नवरदेव हाय वरती, नवरदेव वरती आहे, कपडे बिपडे घालायला लागलाय. पाहुणे आलेले आहेत जवळ, तर पाहायला आलेले आहेत. आम्ही तिकडे बघून आलो होतो नवरी, नवरी पाहून आलतो आम्ही. आता ते आपले घर वगैरे बघायला येणार आहेत. नवरदेव वरती तयार होतोय, स्वयंपाक झालेला आहे. आल्यानंतर स्वयंपाकात त्यांना चहा पाणी करायचं, जेवण करायचं, आमरस खायचं, निघायचं. हा
त्यांनी मारलं मला.
कुणी?
त्यांनी.
ओके, दादा आलेत आपले आता. हा दादा आले तो.
ये की.
हा बघ, हा बघ, हा दादा आलेत.
आले दादा,
तिथं आकी आली.
कुठे गेलता तू?
हो
काय करावं,
आले दादू.
तुझं वहिनीकडं.
दादू.
हा का, इथं आई आई सुद्धा आलेली आहे. आई पैशाचं काढते मस्तपैकी. इथं जयदीप आमचा, तुम्हाला आमची वहिनी दाखव.
पैसे पडलं चांगलं झोपलं तिथं.
इथं दादा आहे. आणि ते हा बघा इथं नवरदेव आमच्या ब्लॉकमध्ये बघा चाललाय.
मित्रांनो, मी आलोय आमच्या छोट्या चुलत्याच्या इथं. आता हे आमचे काका आहेत छोटे, इथं झोपलेले आहेत. आता इथं त्यांच्या घरी आलोय. किती छान इथं फ्रेश वाटतंय का नाही, सुंदर फॅन बीन मस्तपैकी. तिकडे एकदम गरम गरम वाटायला लागलं, म्हणून म्हणलं इकडे यावं. तर अं, आमची छोटी काकू तुमची ओळख करून दिलेली आहे. ते आमचे काका इथं झोपलेत. अं, आमचा भाऊ तिकडे गेलाय. लास्ट टाइम मी साखरपुड्याचा व्हिडिओ पाठवून टाकला होता ना, तर त्या भावाचा तिथे इथं आलोय आम्ही. तिथं आजी आहे, आजीचा मेकअप चाललाय थोडासा, मग ड्रेसिंग चालली, ती झाल्यावर तुम्हाला प- दाखवतो. ठीक आहे. तर अं, हां हां
मग तर काय खरंच नव्हतं.
स्वयंपाक चाललाय मस्तपैकी. तर बघा चपात्या करती सोनाली, तर वहिनी बसल्यात, त्या वहिनी शकत्यात, अर्जू शिकती. हे एकटंच बसलं इथं धरून आणल्यावानी, आणि इथं आकी लाटती. हं, झाल्या का मस्तपैकी. ह्या दोघी निरीक्षण करतात, कोण कसं करतंय कोण कसं नाही. ह्या दोघी बघतात. बघा आई लाटकी तू बी चपात्या. हा कवा लाटाव्या, करावं लागावं. अनुसरक जरी काय करतो? अयो <laughs> नाही लागलं नाही. तर बघा मस्तपैकी आता हे जेवण करतात.
अशी मागून अशी
मुलांना जेवाय घातलंय, खाली जेवणाचा राडा चाललाय.
पुढे जात.
आता मी म्हणलं लहान मुलांना मी जेवाय घालतो. ह्यांना जेवाय आणलंय का, आमरस आणली, भाजी आणली, चपात्या आणल्यात. आणि काही आमरस भात ही चिवडा खातोय. हे आमरस भात, ही भाकरीचा चिवडा, हे नाही का जयदीपचं ताट हितंय छोटं छोटं. जयदीप बघा कसा खातोय का, बर कसं खातोय बघा एक घास. हा का हे भात ठीक आहे, ठीक खायचंय.
सगळे.
हा
उजेड कमी करा म्हणजे गणगाजी दिसत, गणगाजी नाही दिसत.
अजून काय द्यायचं कोणाला?
रस पेलाय म्हणलं माय,
रस प्यायलाय म्हणलं माय.
रस पेलाय माय, रस पेलाय म्हणलं माय, रस पेलाय म्हणलं माय.
आपण हॉटेलवर बसत होतो म्हण ना.
बघा बघा रस केलाय का, बघा आमरस.
रस रस पेलाय म्हणलं माय.
गणू तू म्हण म्हण की
दात खायले माय. जेडी म्हणायचा
कसं खाते बघा, बघा रस खायला म्हणलं माय.
पप्पा अगा जेडी पहिला असं म्हणायचं व्हिडिओ म्हणायचं की काय खायला मला माय.
भात देऊ, ही भाजी देऊ, देऊ का?
पाणी द्या, पाणी द्या ना मला.
बर. भात देऊ का भात? चपाती देऊ?
खात नाही बरं का.
चपाती देऊ का भाजी?
भात द्या.
भात देऊ?
काय नाही, पाणी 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 मला.
हा.
तिला तिखट खात नाही.
नाही, आता ह्याला भात बाबा असं वाढावं लागतंय पोरांना. आता हे भात दिली, आता भात द्यायचं. हातानेच वाढतो आता. आता म्हणतात कशाने वाढलंय, वाढाय काय नाही. आता हां.
पप्पा, तुम्ही तिथने म्हणायचं अं, भात द्या, भात भात द्या, भाजी आमरात द्या, आमरात.
हम्म. तुला काय द्यायचं? बघा, हे चिवडा आहे, भाकरीचा चिवडा आहे. त्यांना चिवडा आवडतो, छान झालाय.
भाकरीचा चिवडा घ्या, चिवडा, भाकरीचा चिवडा घ्या, चिवडा.
हम्म.
बाजरीचं.
तुला काय गणवत? तुला काय द्यायचं विराज?
हा,
काय द्यायचं? भाजी. चल इकडे घे पुढं, चल.
कुठं कुठं करा.
पुढे हात नाही.
काय द्यायचं तुला? भात. कशात द्यायचा भात?
हे दिसायचं.
ह्यात देऊ का? ह्यात देऊ का? बस का? बरं झालं, मला माहिती होतं. जरा पाणी प्या जरा. चांगलं आहे.
पप्पा, पाणी घ्या. आई, मम्मी, मला द्या.
चला तर मित्रांनो, जेवायचा राडा चाललाय. आमच्या व्हिडिओला आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. हे धरा, सांगा.
लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
सबस्क्राईब करा.
Bye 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 bye.
Bye bye.